भुजबळ साहेब काय कुठे नाराज होते अशातला काय भाग नाही. सुरुवातीला त्यांनी त्यांच्या भावना जरूर त्या ठिकाणी व्यक्त केल्या होत्या. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोर ग्रुपने एकत्रितपणाने बसून या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानुसार आज Chhagan Bhujbal साहेबांनी मंत्रिपदाची शपथ त्या ठिकाणी घेतलेली आहे.
सर, भुजबळांना मंत्रिपद द्यायला उशीर झाला असं नाही का वाटत? सहा महिने.
शेवटी आज मंत्रिमंडळाची त्यांची शपथ झालेली आहे, त्यामुळे यापेक्षा या विषयावरती मी अधिक बोलू इच्छित नाही.
सर, हातात बूम ऑलरेडी आहे. ऋतिक, हा घे ना ऋतिक.
शेवटी पक्ष पक्षाच्या काही
मनोज, हा घे बूम.
मनकनी मनकनी.
भूमिका असते, काही अडचणी असतात. त्या संदर्भामध्ये पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये या संदर्भातला विचार झाला, बैठक झाली आणि त्याच्यातून हा निर्णय झालेला आहे.
अ, मागच्या आठ दिवसापूर्वीच हा
साहेब, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत.
म्हणता आहे की अजित पवारांना दुर्बुद्धी सुचलेली आहे.
निर्णय घेण्यात आलेला होता. मागच्या आठ दिवसापूर्वीच हा निर्णय झालेला होता.
पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये हा निर्णय चर्चा केला गेला होता आणि झाला होता.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये मोठा फायदा होणार आहे.
मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की अजित पवारांना दुर्बुद्धी सुचली आहे, त्यांनी अ, Chhagan भुजबळांना मंत्री केलं, याचा फटका त्यांना जिल्हा परिषदा, ग्रामपंचायत यांच्या निवडणुकीत बसेल. मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य आलं.
मनोज जरांगे म्हणतात.
शेवटी कोणी काय भावना व्यक्त करा त्याच्याबद्दल मी काय प्रतिक्रिया देणार नाही. पक्ष म्हणून आमच्यासमोर जे काय प्राधान्याने काही विषय असतात त्या संदर्भातला विषय कोर ग्रुप म्हणून आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे.
अंजली दमानिया सुद्धा म्हणतात की पुन्हा एकदा एका भ्रष्ट नेत्याला मंत्रिपदी का बसवण्यात आलं?
अंजली दमानिया म्हणतात. अंजली दमानिया म्हणतात.
देखिए, नाराज नहीं थे. राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के कोर ग्रुप ने इसके बारे में बहस किया, हम आपस में बैठे, हाँ, हमने ये तय किया कि Chhagan Bhujbal जी फिर दोबारा मंत्री पद की शपथ लेंगे.
अंजली दमानिया यांनी आरोप केलेला आहे की भ्रष्ट नेत्याला पुन्हा एकदा मंत्री केला असं ते म्हणतात.
क्रिया प्रतिक्रिया प्रत्येक बाबतीमध्ये उमटू शकत असतात. मी या संदर्भात काही बोलणार नाही. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने Chhagan भुजबळांची शपथ झाली, ती पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरच्या बैठकीमधून ठरून झाली. धन्यवाद.